नमस्कार, मी अमृता तुम्हा सर्वांचं चॅनलमध्ये माझ्या स्वागत करते. तर आज फ्रीजची साफसफाई करायची. आज रविवार आहे, भाजीपाला आणायचा. आज फ्रीज मोकळाच झालेला आहे. म्हणजे हा आहे पसारा फ्रीजमधलाच, पण भाजीपाला काय नाही आहे. भाजीपाला सगळा संपलेला आहे. आज आता बाजार आणायचा आहे. मग म्हटलं आता फ्रीजचा जरा साफसफाई करूया. हे बघा, फ्रीज संपूर्ण मोकळा झालाय. फ्रीजची भांडी सगळी धुतलीत आहेत, तिथं बाहेर सुकायला ठेवलेत. आता सगळा फ्रीज पुसून घेते मी ओला कापड करून. तर हे बघा, डिफ्रॉस्टचं हे बटन आहे. हे प्रत्येक तिसऱ्या दिवशी दाबायचं असतं, नाहीतर ना इथं बर्फ बर्फ भरपूर जमा होता. आता इथं झालेला आहे बर्फ जमा. हे बटन दाबलं की बर्फ सगळा वितळतो आणि पाठीमागं जे असतो ना पाण्याचं ट्रे, तिथं सगळं पाणी होऊन त्याचं जमा होतं. आणि ते परत ते काय मला येत नाही, ते त्यांनी साफ करतात. ते पण स्वच्छ धुवून साफ करायचं असतं, स्वच्छता करायला लागते त्याला. तर बरेच जण हे बटन दाबत नाहीत बरं का. तर इथं सगळी माहिती दिलेली आहे बघा. तर इथं माझ्या तर फ्रीजला आहे दिलेली माहिती. तरी प्रत्येक तिसऱ्या दिवशी खरं तर दाबायचं असते, पण एक पाच सात दिवसातून दाबलं तरीसुद्धा चालतं हे बटन. आता मी दाबते हे बटन. हां हे बघा, हे बटन आता दाबलं की आत जाते, प्रेस केलं की. आणि हा जो अधिक बर्फ जो जमा झालेला ना, हे बरेच जण ना चाकून नाही तर उलातण्यानं हे असं फ्रे काढतात, पण हे तसं अजिबात काढायचं नसतं. हे गंज गंजतं पण आणि ह्याचं कलर कोटिंगसुद्धा सगळं जातं. तर तसं अजिबात नाही करायचं. हे बटन दाबलं ना, हे सगळा जो बर्फ आहे ना तो वितळून जातो. त्यामुळं असं चाकून ही अजिबात कुणीसुद्धा काढू नका. आता फ्रीजवरती जे साहित्य आहे ना ते पण सगळं काढून नीट लावणार आहे. तरी पण आता सगळं काढूया. फ्रीज बघा स्वच्छ पुसून वाळलाय, आता पुसला होता फ्रीज. भांडी पण सगळी सुकली आहेत. आता ह्यातलं सगळं साहित्य लावायचंय. आता दिवाळीतला मैदा थोडा अजून राहिला एक किलो. ही परत आळ्या होत्या, खराब होत्या म्हणून फ्रीजमध्ये ठेवला होता. ही भगर उपवासाला लागते, ती पण फ्रीजमध्येच ठेवली.
आणखी जरा
ही शेजवान चटणी आहे काय?
हा.
ही शेजवान सॉस, हे तीळ, तिळाचे शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्या आहेत.
पुढं असं रे
निम्मे अर्ध संपलेत अजून हे एवढं.
काढताना कसं करायचं?
सुंठ आहे. चला तर आता पटापटा सगळं आपण साहित्य लावून घेऊया. हम्म आणि डब्यात डब्यात बघायचं काय, तर ही भेळ पाणीपुरीसाठी केलेली ना चिंचेची गोड चटणी डब्यात ठेवली, फ्रीजमध्ये ठेवली की मग राहते, नाहीतर वर ठेवली की उन्हाळ्यानं खराब होऊन जाते, म्हणून पण ठेवायला लागते त्यामुळे फ्रीजमध्ये. आणि ट्रे आहेत बघा दोन, त्याला जागा वाचते भरपूर. डीमार्टमधून काय मी आणलेले आहेत. आणि हा बघा कांदे बटाटे लसूणचा ट्रे आहे, आपण धुतला होता स्वच्छ निघाला वाळलाय आता. बघा फ्रीजमधलं साहित्य सगळं लावून झालेलं आहे. तर मिरच्या, लिंबू, ही चटणी आपली ह्याची चिंचेची गोड चटणी, ते मसाले ठेवले आहेत, आलं लसूण पेस्ट ठेवली आहे. आणि खारी हळकुंड सुपारी खराब होते वर ठेवलं की म्हणून मी पण फ्रीजमध्ये ठेवले. टोमॅटो तेवढं शिल्लक थोडं राहिलेलं आहे ते. तर बघा अशा पद्धतीने लावलंय सगळं.
मुंग्या लागली त्याच्यात काळ्या.
मुंग्या भरपूर लागलेत की आई, लय आहेत मुंग्या.
होय.
झाडाला बघा खत घालायचं चालू आहे. हा लय मुंग्या आहेत अहो. अंग हां थोडी माती मोकळी केली की झाडं चांगली येतात.
जरा मोकळं करतो की थोडी माती.
थोडंसं खत पण घालायचं आहे. पुदिनाचं हे थोडं वाळायला लागलं इकडून. खत आणले बघा तिकडून, गावाकडून आणले. तर आता हे सारखं खत घालायचं काय सारखं रिपेरीचं चालूच असते. हे बघा चिनी गुलाबाचाच प्रकार आहे काय की, फुल लागले याला, लागले बाई हाताला मुंग्या. आणि पुदिना आहे, तुळस पण आहे याच्यात आली.
तिकडे पण आहेत की आत.
हम्म कुंडीत पण थोडा लावलाय, तिकडं आतमध्ये पण आहे.
लय मुळं भरली त्याची.
हा
मुळं लय भरली दत्त कोंडे.
पुदिन्याच्या
हम्म.
मुळं पसरले तर भरपूर.
अक्षी पाणी जरा.
हा झोपून उठली ना ना
अनु झोपली होती, आम्ही बाहेर आलो तर लगेच उठली, लागली रडायला.
रडते.
ए पिल्लो लगेच उठला तू, इकडे बघ,
आई बघ की काय म्हणते अनु.
ये ये इकडं. हे बघ झाडांना काय बघ माती का बदलायला लागले पप्पा. ये बघ पाणी घालायचं, ये ये. कशाच आहे हो?
निशिगंधाचा आहे.
हा निशिगंधाचं आहे. ह्याला फुलं पण काही महिनेच लागतात, छान लागतात, वासना मस्त असतो त्याचा. हारात असते ती पांढरी अशी फुलं, बारा महिने तर लागत नाहीत खरं त्याला फुलं. पाणी घालायचं आहे काय आत्ता?
हम्म.
उन्हाचं उन्हाचं घालायचं नसतं ना पण पाणी झाडांना. तरी वाजले साडेचार वाजले आता.
ते खेळायला
चहा चाललाय बघा, पाच वाजलेत. भाजी आणायला तर जायचंय, म्हटलं चहा करावा, म्हणून चहा देते करून. पोळायला लागला. काय पाहिजे आणू? चहा पाहिजे. <laughs> आणू चहा मागायला आली. ज्वारी दळून आणायची बघा, म्हणून निवडायची चालू आहे. तनूचा अक्षूचा अभ्यास चालू आहे. ज्वारी सुद्धा खूप महाग झाली, चौतीस रुपये किलो आज मिळाली. खडे पण मातीच्या ह्याच्यात आहेत भरपूर. भाजी आणली, अक्षू आहे बघ कलिंगड आणले, टाकून आणले बघ कलिंगड. अनुला अनुला आवडतं ना? हा हो बरं थांब, आपण कापायचं थांब. भाजी अजून भरून ठेवायची पिशवी सगळी. बरं हे आधी निवडून दळायला द्यावं, मग भाजी भरायची. हा पाय लावतात का तसं?
अनु पाहायला नको.
पाय लावायचं नाही, पाय
हा का ऐका दरी खा जरा.
हातात
ते तुला देतो काढून अजून ते चमचा नंतर खायचं.
आधी ते खा.
इथं राहतात.
तसंच खायचं असतं आणू, चमच्यानं खात्यात का?
हम्म धर.
खा हा खा.
एवढे लाल नाही.
हा लाल जास्त नाहीये.
हम्म.
सगळे कपडे भरून हात तोंड सगळं भरवले बरं का.
एकच नाही खायचं.
तक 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 सगळं गळ्यापासून आले.
तोंडाला पाणी सुटले का कलिंगडाचं पाणी आहे?
टू इन वन आहे ती, दोन्हीच पण आहे. मला नाही दिलं तू, आईला नाही दिलं?
ती मम्मा तिकडं.
ए पिल्लू, आईला नाही दिलं? वाटाणा निवडायचा चालू आहे. अक्षू पण लागली मदत करू लागायला. तनू भाजी निवडायला लागली आणि ही पिल्लू पण वाटाणा निवडू लागायला लागली. पिल्लूला येते ना वाटाणा निवडायला येते का? तर आता जेवूया बघा. हे बघा ज्वारीची मस्तपैकी गरमागरम भाकरी, वांग्याची रस्स्याची भाजी, तोंडी लावायला कांद्याची पात आहे, मेथीची भाजी आहे. धुवून निवडून स्वच्छ घेतली. कच्ची छान लागते आणि पौष्टिक पण असते कच्ची खाल्लेली. तर आता आम्ही पण जेवण करतो आणि तुम्ही पण या जेवायला सगळे.
काय खाते?
नको सांगू. हम्म, नाही.
पाव.
पाव.
पाव खाते.
पोखती.
हम्म.
पोखती.
हा.
ए, तू सांगू नको. हम्म, पोखती.
हा.
दूध पिते.
हा.
हम्म, बाबा जाते.
हा, भावा घेऊन जाते. बाळ.
बागून जाते.
हम्म, बव्वा.
हम्म, बुवा.
हम्म.
दासू.
हम्म, बव्याचं घर.
बुवा को.
हम्म. कुठे दिसते बव्वा? ते बाळाला घेऊन जाते बाबा.
हम्म, put put.
अच्छा?
Put put.
<laughs> डबल.
डबा.
तू नाही सांग बघू नीट डबल सांग मला.
फखाते.
फ खाते पहिला?
ते दुधते.
नाही, पहिला पाव खाते.
नाही.
मग?
दुधाची पिची पिची पिच्याची.
होय.
त्याची.
हम्म. हं? हा. ते ठेवायचं. हा. पोचला? फ खाते. हो, अच्छा अच्छा करतोय. हम्म, नाक आहे किती मोठं आहे. हम्म. कुठे बाबाच्या भाऊला? हम्म. हम्म? हम्म, दात. <laughs> जीभ आहे. हम्म? ती जीभ आहे. होट आहेत.
डोळा, केच, डोकं, काय ते कपडे, बाळ, जिथे.
सकाळी आपण हे डिफॉस्ट बटन दाबलं होतं बघा, तर आत्ता ही सगळा बर्फ वितळून आहे ना पडलाय नाही बघा. पाणी दिसतंय का हे पाणी, आणि ह्या ट्रेमध्ये बघा बर्फ पाणी सगळं जमा झालंय. एक्स्ट्रा जसं जास्त झाला होता बर्फ, हे पण सगळं बघा निसटायला लागले आता. एक आपोआप सगळं निसटतं, इकडचं इकडचं इकडं पण खाली कसं पडलंय. जेवणं झाली बघा, भांडी घासून झाली. आणि आता सकाळी ना फ्रीज आवरला त्यावेळेला ही मेहंदीचे कोन थोडे थोडे राहिले ह्याच्यात काढले होते, ते आता मेहंदी काढायची म्हणून अक्षय घेऊन आली. तर अनुला मला थोडे थोडे काढायची, असंच काढायची आपली, काय आता सण नाही काय नाही, पण असंच राहिलेले आहेत म्हणून काढायचे कोण. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शुभरात्री.